Maharashtra विधानसभा निवडणूक 2024 खूपच सुरस झालेली आपल्याला दिसत आहे. आज दिनांक 18 नोव्हेंबर म्हणजेच प्रचाराचा व प्रसाराचा शेवटचा दिवस आणि 20 तारखेला खूपच सुंदर अशी निवडणूक आपल्याला पाहायला भेटणार आहे. अशाच निवडणुकीसाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येका गावामध्ये, प्रत्येका शहरामध्ये, प्रत्येका गल्लीबोळामध्ये त्या ठिकाणचे सर्व कार्यकर्ते आपल्या आवडीच्या नेत्याकरिता प्रचारांचा छडा लावत आहेत. आपल्याला या ठिकाणी घोळसे गावातील नागरिक दिसत आहेत, जे आपले आवडते नेते माजी गृहराज्यमंत्री सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांचा प्रचार करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे खूपच प्रचंड ताकदीने, प्रचंड मेहनतीने या ठिकाणी जे घोळसे गावातील नागरिक प्रत्येका घरात जाऊन, प्रत्येका दुकानात जाऊन, प्रत्येका गल्लीत जाऊन आपल्या आवडत्या नेत्या म्हणजेच माजी गृहराज्यमंत्री सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांचं जे आहे होम टू होम प्रचार करत आहेत. एकदम हलगी वादनाने प्रचंड प्रमाणात जे आहे हे पूर्ण प्रचाराचा कार्यक्रम चालू आहे, ज्या ठिकाणी गावातील प्रत्येक नागरिकाला काँग्रेसचे पुढील 5 वर्षातील काय काम होणार आहेत त्याच्याबद्दल सांगत आहेत, काँग्रेसने आतापर्यंत काय काम केलेले आहे त्याच्याबद्दल सांगत आहेत आणि खूपच सुंदर असा प्रतिसाद या ठिकाणी लोकांना भेटत आहे, या घोळसे गावातील सर्व कार्यकर्त्यांना भेटत आहे. तर खूपच जबरदस्त अशी ही प्रचार चालू आहे, होम टू होम प्रचार चालू आहे. तर बघूया याचा फायदा होतो का तोटा होतोय, सर्व आपल्याला 23 तारखेलाच कळेल. उद्या 20 तारखेला जे आहे भव्य दिव्य अशी निवडणूक होणार आहे आणि सर्वांना मी हेच निवेदन करतो की आपण आपल्या आवडीच्या नेत्याला जिंकून देण्यासाठी जरूर या निवडणुकीमध्ये जावा, सहभागी व्हा आणि आपल्या आवडत्या नेत्याला जे आहे वोट द्या आणि लोकशाहीने जे तुम्हाला अधिकार दिलेला आहे ते अधिकार पार पाडण्याचा एक प्रयत्न करा. तर बघूया काय होतंय पुढे, 23 तारखेला आपल्याला कळूनच जाईल.